जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
अवकाळी पावसामुळे शेतकरी राजाचे अतोनात नुकसान. हातातोंडाशी आलेला सोन्याचा घास निसर्गाने हिरावला. प्रतिनिधी नंदेश गायकर. बळीराजा म्हणजे उभ्या जगाचा पोशिंदा. याच बळीराजाचं अशा अवकाळी पावसामुळे खूप मेहनतीने आणि कष्टाने पिकवलेल्या धान्याची नासाडी झाली आहे. हातातोंडाशी आलेला सोन्याचा घास नियतीनं हिरावून घेतला असं जणू चित्र निर्माण झालंय. अवकाळी पावसामुळे शेतात पाणी साचून कापणीला आलेले पीक पार भिजून गेल्यामुळे शेतकरी चिंतातूर झालाय. जगावं की मरावं काही कळेनासं झालंय. शेतकरी हा उभ्या जगाचा पोशिंदा म्हटला जातो, पण आज त्याने नियतीपुढे हात टेकले असे विदारक सत्य समोर दिसतंय. सरकार मायबाप देणाऱ्या तुटपुंज्या मदतीवर आपले कसे भागणार ही चिंता त्याला सतावत आहे. दिवस रात्र पायाने शेताची माती तुडवत कष्टाच्या भाकरीसाठी दोन दाणे पिकविणाऱ्या शेतकऱ्याच्या नशिबी हे दिवस येतील अशी अपेक्षा पण त्याने केली नसावी. यंदाची दिवाळी पण त्याच्या मुलाबाळांना सुखाची मिळाली नसेल असे भयान वास्तव त्याच्या पदरी आलंय. नोव्हेंबर अखेर शेतकऱ्याच्या पीक कापणीला येतो, पण या सततधार पडणाऱ्या पावसामुळे शेतात पाणी साचलं असल्याने भिजलेला भात कापून मी करू काय अशी व्यथा त्याने मांडली आहे. निसर्गात बदल होतात, पण इतके पण आतोनात नुकसान करणारा पावसाळा उभ्या आयुष्यात त्याने पाहिला नसेल. शेतीवर उदरनिर्वाह करणारा शेतकरी रडकुंडीला आलाय. शासनाने त्याच्या डोळ्यातील अश्रू पाहून शक्यतो भरीव मदत करावी अशी मागणी प्रत्येक शेतकरी शासनाला करत आहे.